तर हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस कदम. आज आलो होतो गुळवणे गावात. माझा मित्र, जिवलग मित्र शुभम चव्हाण हा मिलिटरीत असतो आणि तो 6 महिन्याने एक आत्ता सुट्टीवर आला आहे. गणपती त्याला सुट्टी मिळाली नाही, तो आत्ता आला आहे. तर सकाळी मी त्याला घेऊन इकडे त्याच्या सासरवाडीत गुळवण्यात आलो. तर मस्तपैकी जेवण बिवण झालं, किरवीचा सांबारा होता आणि अंड्याचं भरीत होतं. आणि ते सगळं खाऊन झाल्यावर काकडी, चिबूड ते खाऊन झालं. किरव्या पण त्याच्या मेवण्याने पकडल्या होत्या, त्या पण मी बघितल्या. आणि आत्ता मी गुळवण्यातून परत येत होतो, तर मी जातानाच खरं तर विचार करत होतो की सगळी व्हिडिओ करायची, सगळं शूट करायचं, पण ते जमलं नाही, कारण शुभमचं सामान खूप होतं. तर म्हटलं येताना आपण निवांत करूयात. सो मी सगळं गुळवणे गावातलं ज्या मेन मेन ठिकाणचं आहेत, जी मला येताना रोडनी दिसलेत, अजून खूप आहेत सुद्धा, त्यावर आपण नंतर लॉग करूच. पण आता जे जे मी बघितलं आहे, मी अंगणवाडी बघितली, मी सहान बघितली, मी ग्रामदेवतेचं देऊळ बघितलं. तर हे सगळं मी या व्हिडिओमध्ये शूट केलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि हा जो सीन तुम्ही मागे बघताय, हा सुद्धा मी शूट केलेला आहे. मस्त सीन आहे. मी नक्की भेट द्या गुळवणे गावाला आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तर पहिलं मी बघितलं गुळवण्यातील ग्रामदेवतेचं मंदिर. त्याच्याबरोबर समोर एक सुंदर असं घर होतं, कौलारू घर, ज्याचा दरवाजा इतका कलरफुल होता, खूप भारी होतं, खूप भारी घर होतं. आणि कुणाचं आहे मला पण माहीत नाही नक्की. त्यानंतर मी पुढे पुढे चालत, पुढे पुढे गाडी चालवत होतो आणि थोडंसं पुढे आल्यानंतर मला ही गुळवणे गावाची सहान भेटली. इथे ST वस्तीला असते. जेव्हा ST वस्तीची STची 4:45ची ST येते, ती इथे वस्तीला असते. आणि हे सुंदर कौलारू घर पुन्हा एकदा. शिमग्याला पालखी जी असते ती पण इथे वस्तीला असते, गुळवण्याचा जेव्हा शिमगा असतो तेव्हा.
आजूबाजूला पूर्ण निसर्ग. मी हे बघा, आत्ता ही जी आहे ती, हे जे आहे ते ग्रामपंचायत कार्यालय गुळवण्याचं आणि अंगणवाडी आहे लहान मुलांसाठी, ऑफकोर्स लहान मुलांसाठीच आहे. <laughs> आणि तिथून मग पुढे होतो तर मी म्हणत होतो की गुळवणे आणि तावनमळा या गावात जो निसर्ग आहे राव, तुम्ही खरंच यायला पाहिजे यार, खरंच यायला पाहिजे तुम्ही कधीतरी या. एवढा एकांत आहे ना, मी सांगतो तुम्हाला, मी गुळवण्यातून 4 वाजता निघालो तर संध्याकाळचीच वेळ होती, असं नव्हतं की दुपारची वेळ होती. तर रस्त्याला एकही गाडी नव्हती, एकही गाडी नव्हती. मी निवांत एकदम चाललो होतो, एका हातात मोबाईल, एका हातात स्टेअरिंग गाडीचं, हां एकदम बरं. आणि मला एकही गाडी पास नाही झाली हो, एकही टू व्हीलर पास नाही झाली. तुम्ही बघाल सुद्धा या व्हिडिओत, मला एकही टू व्हीलर पास नाही झाली. तर मला निकिता बोललीच होती की गावात माणसं जास्त नाही आहेत. शुभमची बायको निकिता, ती सुद्धा मला बोलली की गावात जास्त माणसं नाही आहेत तेजस. मी म्हटलं हे तुमच्याकडेच नाही, सगळ्यांकडेच आहे म्हटलं. आणि पण निसर्ग जो लाभला आहे गुळवणे गावाला, अप्रतिम अप्रतिम. म्हणजे मला मी खरं म्हणतो तर पाचाड, खरवते, ओंबळी, नारदखिडकी, गुळवणे, तावनमळा, तावनमळा गुळवणे, जबरदस्त निसर्ग सौंदर्य, जबरदस्त. म्हणजे पाचाडपासून तुम्ही सुरू झालात की गुळवणेपर्यंत नॉनस्टॉप निसर्ग सौंदर्य आहे. म्हणजे अजूनही खूप गावं आहेत, पण काय असतं, आपण ना बाकीच्यांचे व्हिडिओज बघतो आणि म्हणतो यार अरे काय सीन आहे यार, ह्या गावात भरपूर भारी भारी सीन आहेत. पण आपण काय करतो माहिती आहे काय, आज हे मी माझ्या गावातलं दाखवतो आहे, माझ्यापासून गुळवणे गाव खूप अगदी जवळ आहे, पण आमच्यापासून त्रुंबव पण जवळ आहे, जिथे शारदा देवीचं मंदिर आहे आणि जे आमदार भास्करशेठ जाधव यांचं गाव आहे, तिकडेसुद्धा निसर्ग सौंदर्य खूप छान आहे. पण आपण काय करतो माहिती आहे का, आपल्या गावातलं जे आहे ना ते आपल्याला भारी नाही वाटत यार, आपल्याला दुसऱ्यांच्या गावातलं भारी वाटतं. पण आपण त्यामुळे पण आपल्या आजूबाजूलासुद्धा खूप अशी ठिकाणं असतात जी खूप चांगली असतात. आता हे बघा, ही नारळाची झाडं खरंच खूप भारी आहेत. आणि हा जो उतार आहे ना, वा वा, हा व्ह्यू खरंच म्हणजे कॅमेऱ्यात एवढा भारी दिसतोय, तुम्ही रिअलमध्ये बघाल तर खरंच खरंच भारी आहे. आणि तर मी हे म्हणत होतो की हे कौलारू घर जरा रस्त्यापासून थोडंसं खाली आहे, तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला पण जे चांगली चांगली ठिकाणं आहेत ना त्याची व्हिडिओ टाकत जा. आपल्याला वाटत नाही आपल्यासोबत आपल्याकडे जे असतात ना ते व्हिडिओ ते सीनसुद्धा तितकेच चांगले असतात. पण आपण आपण काय करतो, आपण दुसऱ्याचे बघतो आणि अरे यार खूप भारी होता हा. आता हा सीन खरंच खूप भारी आहे. हा सीन मला माहीत होता, पण मी कधी शूट नव्हता केला, कारण मी लॉगिंग जेव्हा सुरुवात केली तेव्हापासून मी कधी गुळवणे गावात गेलो नव्हतो. मी 7-8 वर्षापूर्वी गुळवणे गावात गेलो होतो. आणि हे बघा, हा जो ब्रिज आहे खरंच खूप भारी आहे. हा ब्रिज मला माहीत होता. हे बघा, जबरदस्त सीन आहे हा, जबरदस्त. म्हणजे वरती आकाश, मध्ये पर्वतरांग, त्याच्याखाली नदी आणि नदीच्या वरती असलेला ब्रिज, जबरदस्त सीन. मी इंट्रोडक्शनची जी व्हिडिओ केली आहे ती इथेच केली, याच मी तो सीन तुम्ही बघितलाच. हे बघा, खरंच खूप छान निसर्ग सौंदर्य. त्यानंतर हे गुळवण्यात मी इथे हा गुळवण्याचा एंट्री जेव्हा करतो ना तेव्हा हा ब्रिज चालू होतो. त्यानंतर मी आलो तावनमाळ्यात. तावनमाळ्यात ही आमच्या मित्राची गाडी होती, प्रणयची. त्याचं नावसुद्धा तुम्हाला मी झूम करून दाखवलं आहे, प्रणय म्हणून. हे बघा, प्रणय म्हणून. आणि तो मुंबईला असतो, पण आमची येताना चर्चा चालू होती शुभमची आणि माझी, कारण तो आमचा क्लासमेट आहे 5वी ते 10वी. तर मी शुभमला म्हटलं की अरे पन्याची गाडी आहे ती जीप, मस्त जीप आहे. तर त्याने ती आत्ता मॉडिफाय केली. जुन्या गाड्या अशा आमच्याकडे म्हणजे आमच्या गावात 3-4 आहेत अशा जीप, ज्यातून वडाप जायचा. खूप भारी वाटायचं तेव्हा. आता वडाप ही संकल्पनाच बंद झाली राव. त्यानंतर पुढे आलो, बघतो तर काय, तर नदी. नदी म्हटलं की राव, नदीकडे बघतच होतो, पाटणं लालपरी आली. हे बघा लालपरी, ही आमची 3ची ST, चिपळूणातून 3ला सुटते, आमच्याकडे 4ला येते. आणि नंतर मी लालपरी आपला प्रवास घेत होती, मी मात्र तिथेच थांबलो होतो आणि निसर्ग सौंदर्य अनुभवत होतो. ही शांत वाहणारी नदी पाहत राहिलो. आणि त्यानंतर मग मी हळूहळू पुढे आलो. पुढे आलो तर हा तावणमाळ्याचा ब्रिज. तावणमाळा गावात आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हाच हा ब्रिज. तावणमाळा आणि गुळवणे या दोन गावात दोन दोन गोष्टी सेम आहेत. अजून बऱ्याच गोष्टी सेम असतील, पण ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने सेम आहेत. ते म्हणजे दोन्ही गावात प्रवेश करताना तुम्हाला ब्रिज लागतो. दोन्ही गावात निसर्ग सौंदर्य अप्रतिम आहे.
निसर्ग सौंदर्य खरंच खूप अप्रतिम आहे. तर मी हे सगळं बघ आणि इथे ना फक्त ताम्हणमळा गावातली लोकं, गावातली जी लोकं आहेत ती गुरं चरायला नाही आणत. हे बघा, ही केतन सोमण यांची गुरं आहेत. आपण केलं होतं त्यांचा केतन नितीन सोमण उद्योजक म्हणून, तर त्यांची ही गुरं चरत होती. तर ती गुरं घेऊन आला होता आमचा लहानपणीचा मित्र अक्षय. तर त्याच्याशी मी जरा बोललो, त्याची विचारपूस केली, कारण तो नेहमी असा भेटत नाही, कधीतरी भेटतो. त्यानंतर जरा पुढे आलो तर इथे म्हशीबाई चरत होत्या आणि म्हशीबाई चरत होत्या. मग तिथनं मग ही नदी, हा जो नदीचा व्ह्यू आहे खरंच खूप भारी व्ह्यू आहे. इथे विसर्जनसुद्धा होतात गणपतीचे. खूप मोठी भव्य मिरवणूक असते ओंबळी गोंदेवाडी, सॉरी, नारखिडकी गोंदेवाडीची. इथे मी एकदा आलो होतो, खरंच खूप भारी. आणि तुम्हाला जर ताम्हणमळा गुळवणे गावात जर यायचं असेल किंवा ओंबळी नारखिडकी गावात यायचं असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. मी माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्यामध्ये तुम्ही त्या नंबरवर कॉल करून तुम्ही मला संपर्क करू शकता. आणि मी नक्की मला जर मी नक्की तुमच्यासाठी अवेलेबल राहीन, तुम्हाला हे जर दाखवण्यासाठी. आणि आपण ताम्हणमळा गावातील, तुम्ही असं म्हणाल की ताम्हणमळा गावातील मी काही गोष्टी घेतल्या नाहीत, पण ती मी नक्की पुढचा व्हिडिओ जो आहे तो लाँग व्हिडिओ करेन, कारण माझा आदित्य मेथे हा तिथलाच पोस्टमन प्लस पोस्टमास्तर, म्हणजे दोन्ही जबाबदाऱ्या त्याच्यावर आहेत. तर मी तो व्हिडिओ नक्की करेन. आणि हे बघा कसला वारा आला, भारी वाटलं. 4:30 वाजले असतील, कारण एवढा वेळ लागत नाही शक्यतो. 15 मिनटात आपण ताम्हणमळा ते गुळवणे क्रॉस करू शकतो. पण मी हळूहळू व्हिडिओ करत येत होतो म्हणून थोडा वेळ लागला. तर वारा आणि खूप भारी वाटलं मला. संध्याकाळची वेळ आणि त्यात वारा, कोकणकरांना हे लगेच कळून येईल, फिलिंग सांगण्याची गरज नाही. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.